अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट दिनांक दोन व तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघत आहात दुपारच्या बुलेटिनमध्ये आतापर्यंतच्या बातम्या. आजची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी थेट अमरावतीतून. शहरात पुन्हा एकदा एका महिला पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या झाल्याने खळबळ उडाली आहे. पोलीस दलात भीतीचं वातावरण आहे आणि पोलीस प्रशासनही हादरलं आहे. फजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी आशा तायडे यांची त्यांच्या घरातच गळा दाबून हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणात धक्कादायक माहिती अशी समोर येते आहे की आता पोलिसांनी त्यांच्या पतीलाच अटक केली आहे. काय आहे या हत्येमागचं रहस्य? पोलीस तपास नेमका कोणत्या दिशेने सुरू आहे आणि या हत्येचं खरं कारण काय, जाणून घेऊया सविस्तर रिपोर्टमध्ये. अमरावती शहरातील फैजरपुरा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी आशा तायडे यांच्या हत्येने पोलीस दलात शोककळा पसरली आहे. एक ऑगस्ट रोजी संध्याकाळी सातच्या सुमारास दोन नकाबपोश आरोपींनी त्यांच्या घरात घुसून आशा तायडे यांची गळा दाबून निर्घृण हत्या केली. घटनेनंतर तात्काळ तपास सुरू झाला, पण या तपासात एक धक्कादायक वळण आलं आहे. आशा तायडे यांच्या माहेरच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी मध्यरात्रीच त्यांच्या पती राहुल तायडे यांना अटक केली आहे. माहितीनुसार आशा आणि राहुल यांच्यात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वाद सुरू होते. हे वाद इतके टोकाला गेले की तो यापूर्वीही हे प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचले होतं. राहुल तायडे हे राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत आहेत. या दाम्पत्याला दोन लहान मुलं आहेत, मुलगा शौर्य आणि मुलगी रिवा. मुलांच्या डोळ्यासमोर ही घटना घडली की नाही याचा तपास पोलीस करीत आहेत. सध्या तरी हत्येचं नेमकं कारण स्पष्ट झालं नाही, मात्र कौटुंबिक वाद हेच या हत्येमागील प्रमुख कारण असल्याचा पोलिसांचा संशय आहे. पोलिसांनी राहुल तायडे यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी सुरू केली आहे. त्यासोबतच फरार असलेल्या दोन नकाबपोश आरोपींचाही पोलीस युद्धपातळीवर शोध घेत आहेत. शहरात दुसऱ्यांदा एक महिला पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या झाल्याने कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हा होता अमरावतीहून आलेला एक धक्कादायक रिपोर्ट. पोलीस दलातच काम करणाऱ्या एका महिलेची अशा प्रकारे हत्या होणं हे निश्चितच एक गंभीर प्रकरण आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि लवकरच या हत्येमागचं नेमकं सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.
एका मोठ्या तलावाची भिंत फुटल्याने परिसरातील शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाला या समस्येबद्दल सांगितले होते, पण प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक करीत आहेत. काय आहे हा संपूर्ण प्रकार, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे एका तलावाची भिंत फुटल्याने परिसरातील शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. या घटनेमुळे शेकडो एकर शेतीत पाणी शिरले आहे. शेतकऱ्यांनी नुकतीच केलेली धानाची रोवणी पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे, ज्यामुळे मोठे आर्थिक नुकसान होण्याचा धोका आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले आहे की त्यांनी प्रशासनाला या तलावाच्या दुरवस्थेबद्दल अनेक वेळा विनंती केली होती, परंतु प्रशासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलेत. यामुळेच ही परिस्थिती उद्भवली आहे. तलावाची भिंत फुटल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पाण्याचा प्रवाह इतका जास्त होता की साकोली ते सानगडी हा महत्त्वाचा महामार्ग तब्बल चार तास बंद पडला होता. यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. सध्या शेतकरी प्रचंड संताप व्यक्त करत आहेत आणि प्रशासनाकडनं मदतीची मागणी करीत आहेत.
अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की सरकार या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काय उपाययोजना करतं. आज पुन्हा एकदा विदर्भातल्या शेतकरी आत्महत्येची एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातून ही बातमी येत आहे. कर्जाच्या विळख्यात सापडलेल्या एका साठ वर्षीय शेतकऱ्याने आपली जीवनयात्रा संपवली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं सत्र सुरूच असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. ब्राह्मणवाडा दिवे येथील साठ वर्षीय शेतकरी श्रीधर दिगांबर दिवे यांनी कर्जाच्या मानसिक दबावाखाली आत्महत्या केली आहे. श्रीधर दिवे यांनी शेती आणि घरासाठी सुमारे पाच लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. यंदाच्या खरीप हंगामात त्यांनी मोठ्या आशेने कपाशीची पेरणी केली, परंतु कीटकनाशकांचा अपेक्षित परिणाम न झाल्याने पीक नष्ट झालेत. यामुळे कर्ज फेडण्याची आशा संपल्याने त्यांनी टोकाचे पाऊल उचललेत आणि आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेने गावात आणि परिसरात मोठा धक्का बसला आहे. ग्रामस्थांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. शेतकऱ्यांच्या या दुर्दशेला सरकारची उदासीनता आणि अपुरी धोरणे जबाबदार असल्याचा आरोप ग्रामस्थ करीत आहे. पीक विमा, कर्जमाफी आणि शाश्वत शेती या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. कर्जबाजारीपणाच्या या चक्रात अडकलेल्या श्रीधर दिवे यांच्यासारखे अनेक शेतकरी महाराष्ट्रात आहेत. ही घटना पुन्हा एकदा शासन आणि समाजाला आत्मपरीक्षण करायला लावते.
शेतकऱ्यांच्या व्यथांना दाद कधी मिळणार हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. श्रीधर दिवे यांची ही आत्महत्या केवळ एका कुटुंबाची शोकांतिका नसून ती राज्यातील शेतकरी वर्गाच्या वेदनांची एक भयान कहाणी आहे. यावर सरकारने गांभीर्याने विचार करून ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे, अन्यथा अशा हृदयद्रावक घटना थांबणार नाहीत.
नांदेड जिल्ह्याच्या कंधार येथील ग्रामीण रुग्णालयातून एक धक्कादायक आणि लाजीरवाणी घटना समोर आली आहे. रुग्णांना उपचार देणाऱ्या याच रुग्णालयात रुग्णाच्या अंगावर उंदीर फिरत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या गंभीर घटनेने संपूर्ण आरोग्य यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. ही फक्त एक घटना नाही तर आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणाचे हे भयान वास्तव आहे. यावर सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि स्थानिक आमदारांनीही दखल घेतली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
नांदेड जिल्ह्याच्या कंधार येथील ग्रामीण रुग्णालयातून आरोग्य व्यवस्थेचा भोंगळ कारभार समोर आला आहे. येथे उपचार घेत असलेल्या एका महिला रुग्णाच्या अंगावर चक्क उंदीर फिरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या घटनेने आरोग्य विभागात खळबळ उडाली. या प्रकरणाची गंभीर दखल सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी घेतली. त्यांनी याला चुकीची गोष्ट म्हटलं असून रुग्णालयाच्या देखभालीत झालेल्या दुर्लक्षावर कठोर कारवाई करणार असल्याचे आश्वासन दिले आहे.
याचं काय ऑडिट आपण करणार का?
अ, आता कसं आहे, मेंटेनन्स पी डब्ल्यू डीकडं सरकारी इमारतींचा असतोय, बरोबर आहे. आणि आपण म्हणतोय त्याप्रमाणे अ, रुग्णालय वगैरे याचा मेंटेनन्स हा अ, का केला गेला नाही? आता ए सी साहेब इथंच आहेत, मी लगेच हे करेन. रुग्णांच्या अ, जीविताशी जर असं हे होत असलं तर ही शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे आणि याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. थोडंफार अ, दुर्लक्ष वगैरे या गोष्टीकडे झालं असेल तर शंभर टक्के जी असेल ती कार्यवाही दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आम्ही करू. आणि सगळ्यात आधी तर हे रुग्णालय जे काही असतील, जे आमच्या ताब्यात आहेत मेंटेनन्स, त्याची दुरुस्ती जे काही फंड लागेल ते आमच्या विभागाकडनं आम्ही उपलब्ध करू. खरं म्हणजे अ, व- थोडाफार अ, हा आरोग्य विभागाकडनं पण निधी ह्या गोष्टीला येणं गरजेचं असतं, पण तरी ते शेवटी रुग्ण आपलेच आहेत, हॉस्पिटल आपलंच आहे, सगळे विभाग शासनाचेच आहेत. लवकरात लवकर जे काही दोन तीन विषय आपण मांडले ह्याचं एक अ, म्हणजे दुरुस्त्या वगैरे तर पहिलं करून घेऊ आणि दुर्लक्ष झालं असेल तर जे दुर्लक्ष ज्यांनी केलंय त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करू.
स्थानिक आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनीही जिल्हा शल्यचिकित्सकांना तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.
ही अतिशय गंभीर बाब आहे. यापूर्वी लोहा ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या तक्रारी होत्या. मी त्या ठिकाणी बैठक घेतली. माननीय आरोग्यमंत्र्यांनी या संदर्भामधल्या सूचना दिल्या आणि थोडीफार परिस्थिती लोहा ग्रामीण रुग्णालयाची आता सुधारलेली आहे. कंधार रुग्णालयात पण मी बैठक घेऊन त्यांना सूचना दिलेल्या होत्या. एखादा रुग्ण दवाखान्यामध्ये आल्याच्या नंतर त्याला पूर्णपणानं त्याची काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं होत असेल तर हे बाब अतिशय गंभीर आहे. मी काही कामाच्या निमित्तानं काल मुंबईत होतो, पण आता आपल्याशी चर्चा झाल्याच्या नंतर मी लगेच सुप्रिटेंडेंटशी बोलेन आणि त्याच्या संदर्भातला अहवाल मी मागवेन. परंतु जर सुधारणा झाल्या नाही तर मला ॲक्शन त्याच्यावर घ्यावं लागेल.
तर रुग्णालयाच्या
मी आता आपल्याशी वार्तालाप झाल्याच्या नंतर लगेच शल्यचिकित्सक यांना बोलेल आणि तात्काळ कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना निश्चित देईल.
या प्रकरणात रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किशोर कदम यांनी एक अजब दावा केला आहे. ते म्हणाले की रुग्णांनी खाली टाकलेले अन्न खाण्यासाठी उंदीर आले असावेत. हा दावा रुग्णालय प्रशासनाच्या बेजबाबदारपणा दर्शवितो.
खेदजनक आहे, पण आमची स्वच्छता आम्ही दोन ते तीन वेळेस स्वच्छता करतो आणि ग्रुपवर ते आम्ही जी पी एसच्या कॅमेराद्वारे ग्रुपवर टाकतो. स्वच्छता कर्मचारी पण ते पूर्ण लक्ष देऊन करतात, पण काही वेळेस रुग्णांकडून अन्नपदार्थ खाली सांडल्या जातात आणि ते खाण्यासाठी उंदीर आले असण्याची शक्यता आहे.
उंदरासोबतच चुचुंदरी पण असतो, ती चुचुंदरी चावते आणि विषारी असते. तर अशी चर्चा आहे की त्या पेशंटला चावलाय उंदीर. काय
नाही नाही चावलेला काहीही नाही, फक्त तो अंगावर तो थोडासा चालला आणि त्याच्यानंतर तो उंदीर गेलेला आहे. चावण्याची घटना अजून तरी घडलेली नाही.
सर, यावर तुम्ही काही पत्रव्यवहार केला होता कोणाशी?
आम्ही स्वच्छतेसाठी आणि इमारत खूप जुनी झाल्यामुळे त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही बांधकाम विभागाला एक महिन्यापूर्वी पत्रव्यवहार केला होता.
काय उत्तर त्याचं काय?
अजून काही आलेलं नाही.
आता या उंदरासाठी काय उपाय राबवला जाणार?
आम्ही आता ट्रॅप ठेवलेले आहेत आणि स्टिकिंग पॅड पण ठेवलेले आहेत आणि स्वच्छता आमची अजून जोमानं चालू झालेली आहे. सर्व कर स्वच्छता कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि रुग्णांना पण आम्ही अन्नपदार्थ खाली न टाकण्याविषयी सूचना केलेल्या आहेत.
उपचार घेत असलेल्या शहनाज बानू नावाच्या महिला रुग्णाने सांगितले की उंदीर येऊन चावतात, त्यामुळे रुग्णालयाने याकडे लक्ष द्यावे. या घटनेनंतर रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयातून उंदरांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
सगळं हे स्वच्छता पाहिजे. उंदीर, साप, इचू काडा बाहेरून काही येऊ नये, पेशंटला त्रास होऊ नये, सगळी स्वच्छता राहावं.
हम्म.
कोणी असो, आम्ही असो, कोणी असो, पेशंटला तकलीफ घडायला नाही पाहिजे. हां, आम्ही मोहजाहून आलो, मोहिजा परांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
हम्म. आता उंदरं खेळायला ते.
हां, तर त्याची तुम्ही सगळी व्यवस्था करावं चांगली, ही आलाच नाही पाहिजे मध्ये उंदीर.
हम्म.
हां, असं प्रकारचं तुम्ही व्यवस्था करावं चांगली.
हां, बोला.
पेशंटला किंवा पेशंट सोबत एखादा माणूस बाई गडी असते त्याला धोका होऊ नये, आमची म्हणणं ही. लेकरू असते, बाळ असते, कुणी पण नातेवाईक असते, तर त्यांना चांगली सुविधा करावं, आमची एवढीच म्हणणं.
बाहेर पूर्ण हे खराब आहे.
हां, सगळं ग्राउंड राऊंड ते कापून काढून फुवारून स्वच्छता करून ते झाडं लावून घेतलं पाहिजे.
आता काय होईल?
हां, आत्ताच निर्मळ केलं पाहिजे.
नाही, आता परिस्थिती कशी आहे?
आता वाईट आहे.
हं?
हां, म्हणजे की कुणालाही तकलीफच आहे पेशंटला उद्या चालू. आता ही स्वच्छता करून घ्यावं.
ही घटना केवळ नांदेडची नाही तर राज्यातील अनेक सरकारी रुग्णालयांमधील परिस्थिती दर्शविते. मंत्र्यांनी आणि आमदारांनी दखल घेतल्यानंतर आता यावर काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे आहे. केवळ आश्वासन देऊन भागणार नाही तर प्रत्यक्षात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत यासाठी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. आता यावर प्रशासन काय पावले उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अमरावती शहरातून एक आनंदाची आणि उत्साहाची बातमी समोर आली आहे. सौंदर्य आणि प्रतिभेचा अनोखा संगम पाहायला मिळाला. Mister India Missus India Maharashtra beauty प्रेझेंटच्या ऑडिशनमध्ये या ऑडिशनमध्ये अनेक तरुण आणि विवाहित महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आणि आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. या ऑडिशनचा उत्साह वाढविण्यासाठी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून जोया शेख उपस्थित होत्या. पाहूया या कार्यक्रमावर एक विशेष रिपोर्ट.
यावेळी विशेष आकर्षण ठरल्या सेलिब्रिटी गेस्ट जोया शेख, ज्यांच्या उपस्थितीने स्पर्धकांचा उत्साह द्विगुणित झाला. ऑडिशनमध्ये स्पर्धकांना इंट्रोडक्शन राऊंड, वॉक राऊंड आणि टॅलेंट राऊंडमधून जावे लागले. या ऑडिशनमध्ये निवडलेल्या स्पर्धकांना आता राज्यस्तरीय फायनलमध्ये भाग घेण्याची संधी मिळणार आहे. ब्युटी इंडस्ट्रीतील मेघा कपूर, अमरावती शहरातील गिरीश खत्री आणि मिस महाराष्ट्र विजेती खुशी चवारे यांनी ज्युरीची भूमिका निभावली. यासोबतच आयोजक टीममध्ये विक्रम सिसोदिया, कोरिओग्राफर आयुषी लाडे आणि त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. यावेळी बोलताना जोया शेख म्हणाल्या, अशा प्रकारचे मंच महिलांना केवळ आत्मविश्वासच देत नाहीत, तर त्यांना स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी एक सशक्त माध्यम देखील देतात. मी सर्व स्पर्धकांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देते.
आप खुद को बाहर निकालो. ये सही में मैं भी बोलूँगी, आप खुद को बाहर निकालो. आप अपने आप में बहुत बड़ा डायमंड हो. ये शायद आपको नहीं पता, शायद हम आपकी कीमत कभी लगा ही नहीं पाएंगे. क्या पता कौन सा सितारा है जो उस समय मिस एंड मिसेस महाराष्ट्र के स्टेज पे चमक जाए. तो अपने लिए एक जोरदार ताली बजाइए, क्योंकि यहाँ तक आना भी इतना इजी नहीं है. यस, तो वो कॉन्फिडेंस लेवल को हमेशा अपने बरकरार रखिएगा, अपने इर्द गिर्द पॉजिटिव ऑरा ज़रूर रखिएगा. पाँव खींचने वाले से दूर रहना, हाथ खींचने वाले को पहले पकड़ना.
या ऑडिशनमधून निवडलेल्या स्पर्धक आता डिसेंबरमध्ये गोव्यात आयोजित होणाऱ्या मिस अँड मिस्टर महाराष्ट्रच्या ग्रँड फिनालेमध्ये सहभागी होतील. तेथून निवडल्या गेलेल्या विजेत्या आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करतील.
अमरावतीमधील या ऑडिशनमध्ये निवडलेल्या सर्व महिलांना आता गोव्यामध्ये होणाऱ्या ग्रँड फिनालेमध्ये भाग घेण्याची संधी मिळणार आहे. यातून निवड होणाऱ्या विजेत्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल. हा मंच महिलांना केवळ आत्मविश्वासच नव्हे तर त्यांना स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्याची संधीही देतो. या कार्यक्रमाच्या यशस्वीबद्दल सर्व आयोजकांचे अभिनंदन आणि पुढील प्रवासासाठी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा.